नक्षत्र प्राणायाम ग्रुप तर्फे गुरुपौर्णिमा साजरी. योग प्रशिक्षक अविनाश ठोकळ व सौ कल्पना ठोकळ यांचा विशेष सत्कार. गुरूंच्या सानिध्यामुळे जीवन परिवर्तन होते -भगवान फुलसौंदर.
खोलीमध्ये अंधाऱ्या खोलीमध्ये जर दिवा नसेल तर तिथं आपल्याला काही दिसत नाही. गुरूंचंही तसंच आहे. गुरूंनी आपल्याला एखादी वाट दाखवली.
नक्षत्र परिवार हे कुटुंब आहे. योग प्रशिक्षक अविनाश ठोकळ व सौ कल्पना ठोकळ यांनी गेल्या 16 वर्षापासून योगाच्या माध्यमातून सर्वांना उत्तम आरोग्य दिले आहे. योग शिक्षक ठोकळ कुटुंबाच्या योगदानामुळे सर्व निरोगी झाले आहेत. योगाच्या माध्यमातून 100 कुटुंबे नक्षत्र परिवाराला जोडली गेली आहेत. योग साधनेमुळे करोडो रुपयांपेक्षाही अनमोल असलेल्या देहाचे जतन केले जाते. समाजाच्या सेवेसाठी व उत्तम आरोग्यासाठी मंगल कार्यालय विनामूल्य उपलब्ध केले आहे. संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांनी सांगितल्याप्रमाणे देव माणसातच आहे. गुरु हेच आदर्श आहेत. गुरूंच्या सहवासाने सर्वांचे जीवन परिवर्तन होते, असे प्रतिपादन माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी केले आहे. बुरुडगाव रोड येथील नक्षत्र मंगल कार्यालय येथे नक्षत्र प्राणायाम ग्रुप तर्फे गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी योगगुरू रामदेव बाबा यांचे पूजन करून सर्वांच्या उत्तम आरोग्यासाठी रत्नाकर जोशी यांच्या हस्ते होम हवन करण्यात आले. योग प्रशिक्षक अविनाश ठोकळ व योग शिक्षिका सौ कल्पना ठोकळ या दाम्पत्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी महापौर भगवान फुलसौंदर, रत्नाकर जोशी, रघुनाथ केदार, साहेबराव बोरुडे, डॉक्टर केवलकृष्ण कनोजिया, ब्रह्मानंद पारीख, लक्ष्मण आव्हाड, सुधीर बापना, गोरख चौधरी, सुनील फुलसौंदर, प्राध्यापक प्रफुल्ल गायकवाड, ज्ञानेश्वर कुलथे, योग शिक्षिका सौ वनिता दगडे, अलकाताई मुंदडा, सौ भोईर, सौ गायकवाड, सुनीताताई फुलसौंदर, सौ पठारेताई आदींसह नक्षत्र परिवार प्राणायाम ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हृदयाच्या ऑपरेशनला 5 लाख रुपये लागतात, डोळ्याच्या ऑपरेशनला. असं जर एक एक ॲटम काढला तर करोडो रुपयाचे शरीर आपल्याला दिले आणि ते करोडो रुपयाचे शरीर रामदेव बाबा असतील, ठोकळ सर असतील, आपले इथले सगळे दगडे मॅडम असतील, जोशी डॉक्टर असतील, कनोजिया सर असतील, या सगळ्यांमुळे हे सुरक्षित राहिलेले आणि त्या सुरक्षित शरीराचं जतन करण्याचं काम या सगळ्या गुरुवरांनी केलेले. एकनाथ महाराजांनी तर मुंगीला गुरु समजलेले. मुंगीकडून काय घ्यायचं? मुंगीकडून एकच आहे, सतत ती कामात वगैरे असते. तसं आपण प्रत्येक निसर्गात भेटलेले हे सगळे गुरु हे आपले आदर्श गुरु आहेत.
स्मरण आपल्याला हवं आहे. गुरु आपल्याला दृष्टी नाही तर दृष्टिकोन देत असतात. गुरु आपल्याला विचार नाही तर विवेक देत असतात. हे आपण आता गेल्या एकादशी झाल्यानंतर गुरुचंच आपण सर्व काही पर्व साजरा करत आहोत. आणि आता मी तर रोजच बोलत असतो, आपले सर्वांचे गुरु परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज आहेत, त्यामुळं इथं कुठलीही काही औपचारिकता करायची नाही.
की आपल्या सगळ्यांचे गुरु तर रामदेव बाबा आहेतच, पण आपण ज्यांच्याकडून ज्ञान घेतो ते ठोकळ सर आणि ठोकळ मॅडम यांना उदंड आयुष्य लाभो एवढंच मी म्हणेन.
प्रतिनिधी अमोल भांबरकर.